नाशिकमधनं एक मोठी बातमी येते, ती म्हणजे पंतप्रधान आवास योजने नावाखाली ग्रामीण भागातील महिलांना लाखो रुपयांचा चुना लावण्यात आलाय. नाशिकच्या नांदूर गावात ही घटना घडली आहे. गावातील ग्रामीण काँग्रेस मध्यवर्ती कार्यालयात हा सगळा प्रकार सुरू होता. घराचा आमिष दाखवून हजारो महिलांची फसवणूक करण्यात आली आहे. तर नाशिकच्या ग्रामीण भागातील वाणी, दिंडोरी, कळवण, निफाड, पेठ आदी ग्रामीण भागातील महिलांकडून प्रत्येकी दोनशे पेक्षा अधिक रुपये फी घेऊन ही फसवणूक करत असल्याचं देखील समोर आलंय. सदर प्रकार हा गेल्या पाच महिन्यांपासून सुरू असल्याचं फसवणूक झालेल्या महिलांनी सांगितलंय. स्थानिक नगरसेवक उद्धव निमसे यांच्याकडे तक्रार गेल्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आलाय. विशेष म्हणजे फसवणूक करणारे हे काँग्रेस ग्रामीण जिल्हाध्यक्ष असून या कार्यालयाच्या बाहेर पक्षाचा बोर्ड देखील लावण्यात आलाय. या प्रकरणी आता काँग्रेस ग्रामीण जिल्हाध्यक्ष शालिग्राम बनसोड यांना पुढील चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आपण बघतोय की पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली या ग्रामीण महिलांची आहे ती फसवणूक करण्यात आली आहे. लाखो रुपयांचा चुना या महिलांना लावण्यात आलाय. घराचा आमिष दाखवून हजारो महिलांची ही फसवणूक झाली आहे. नाशिकच्या ग्रामीण भागातील वणी, दिंडोरी, कळवण, निफाड आणि पेठ आदी ग्रामीण भागातील महिलांकडून प्रत्येकी दोनशे पेक्षा अधिक रुपये फी घेऊन ही फसवणूक करत असल्याचं समोर आलंय. सदर प्रकार हा गेल्या पाच महिन्यांपासून सुरू असल्यानं फसवणूक झालेल्या महिलांनी सांगितलंय. दरम्यान स्थानिक नगरसेवक उद्धव निमसे यांच्याकडे तक्रार गेल्यानंतर हा जो प्रकार आहे तो उघडकीस आलाय. आणि विशेष बाब म्हणजे फसवणूक करणारे काँग्रेस ग्रामीण जिल्हाध्यक्ष असून त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर त्यांच्या पक्षाचा बोर्डही लावण्यात आलाय. या प्रकरणी काँग्रेस ग्रामीण जिल्हाध्यक्ष शालिग्राम बनसोड यांना पुढील चौकशीसाठी आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत आपले नागपूरचे रिपोर्टर उमेश आवणकर यांच्याकडून. आपल्यासोबत फोन लाईनवर ना नाशिकचे रिपोर्टर उमेश आवणकर आहेत. उमेश, आपण बघतोय की पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली ही ग्रामीण महिलांची आहे लाखो रुपयांची फसवणूक झाली आणि विशेष म्हणजे काँग्रेस ग्रामीणच्या मध्यवर्ती कार्यालयात हा सगळा प्रकार सुरू होता. शालिग्राम बनसोडे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांना आता पोलिसांनी या चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. एकूणच काय सांगशील हे प्रकरण?
दिनान अतिशय धक्कादायक प्रकार हा महिलांना या ठिकाणी फसवणुकीचा या ठिकाणी झालेला आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी महिलांकडून दोनशे रुपये घेऊन तसा फॉर्म त्यांना त्या ठिकाणी भरून देण्यात होता. या प्रकरणी तिथले स्थानिक नगरसेवक उद्धव निमसे यांच्या कानावर ही गोष्ट गेल्यानंतर त्यांनी या सर्व प्रकरणाचा भांडाफोड केलेला आहे. खरं तर पंतप्रधान आवास योजना जी आहे ती विशेष करून शहरासाठी या ठिकाणी आवास योजना आहे, मात्र या महिलांना थेट ग्रामीण भागातून म्हणजे नाशिक जिल्ह्यातला कळवण, दिंडोरी, पेठ, सटाणा, त्याच्यानंतर आदी काही ग्रामीण भागातील महिलांना या ठिकाणी गाड्याच्या गाड्या भरून या ठिकाणी महिला यायच्या आणि या महिलांकडून प्रत्येकी दोनशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त या ठिकाणी या हा जो शालिग्राम बनसोडे आहे या ठिकाणी पैसे घ्यायचा आणि या महिलांना घरकुलचा आमिष दाखवायचा. खरं तर या महिला ग्रामीण भागातून येताना स्वखर्चाने यायच्या आणि ह्या ज्या ग्रामीण महिला आहेत, सगळ्या महिला आहेत या सर्व हातावरच्या आहेत, काही शेत शेत शेतमजुरी करणाऱ्या आहेत, काही घरकाम करणाऱ्या महिला आहेत आणि या महिलांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फसवणूक होत असल्याचं या ठिकाणी नगरसेवकांच्या कानावर आल्यानंतर त्यांनी सकाळी या ठिकाणी जाब विचारला आणि धक्कादायक प्रकार हा उघड झालेला आहे. खरं तर विषय सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की पंतप्रधान आवास योजना जी आहे ती फक्त शहरी भागापुरती मर्यादित आहे, तिचा ग्रामीण भागाशी कुठलाही संबंध नसल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना देखील या ठिकाणी फोनवरून विचारण्यात आलं का अशी काही ग्रामीण भागात योजना आहे का? या ठिकाणी जिल्हाधिकारी बी राधाकृष्णन यांनी देखील असा कुठलीही ग्रामीण भागातली योजना नसून ही शहरी भागातली आहे आणि शहरी भागात सुद्धा या ठिकाणी पैसे घेण्याचा कुठलाही अधिकार नाही, ती पूर्णपणे मोफत असल्याचं देखील या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे एकंदरच गेल्या पाच महिन्यापासून हा जो काही शालिग्राम बनसोडे आहे या ठिकाणी ज्या ठिकाणी हा सर्व प्रकार चालू होता त्या ठिकाणी ग्रामीण जिल्हाध्यक्ष असा बोर्ड त्यांनी देखील या ठिकाणी लावलेला आहे. त्याच्यावर सोनिया गांधी, मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा देखील फोटो लावण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरच सर्व हा राजकीय प्रकार या ठिकाणी उघडकीस आलेला आहे आणि आता त्याला पोलिसांनी, आडगाव पोलिसांनी अधिक चौकशीसाठी ताब्यात घेतला आहे. सर्व महिलांनी या ठिकाणी मागणी देखील केली आहे की आमचे आमचे पैसे जे आहेत ते आम्हाला परत मिळावे आणि एकंदरच या सर्व प्रकारावरून महिलांची उघ फसवणूक झाल्याचं या ठिकाणी उघड झाले आहे. लिनन.
की त्यामुळे योजनेअंतर्गत आहे ती फसवणूक करण्यात आली. दरम्यान जिल्हाध्यक्ष शालिग्राम बनसोडे यांना पुढील चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात देखील घेतलंय. धन्यवाद उमेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.